दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरीतील लोटे औद्योगिक वसाहतीत शिंदेसेनेचे काही पदाधिकारी व्यावसायिकांकडून खंडणीची मागणी करत असल्याचा गंभीर आरोप उद्धवसेनेचे जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी करून कोकणात चांगलाच बॉम्ब फोडला आहे. आमच्या कंपनीच्या सुपरवायझरकडे दहा लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली असून या संदर्भातील तक्रार खेड पोलीस ठाण्यात देण्यास गेलो असता काही नावे वगळल्यावरच तक्रार स्वीकारली जाईल अशी अट पोलिसांनी घातली, असा धक्कादायक आरोप जाधव यांनी केला आहे. यावरूनच पोलिसांवर दबाव असल्याचं स्पष्ट होतंय.
मी आपल्याला सर्वांना या ठिकाणी बोलवलं आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात म्हणून सर्वप्रथम आपले सर्वांचे आभार मानतो. सात नोव्हेंबरला माझ्या संदर्भातली एक क्लिप मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या न्यूज चॅनल्सवरती, सगळ्या सोशल मीडियावरती ती मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध झाली, व्हायरल झाली. आणि ती व्हायरल झाली जेव्हा मी क्लिप बघितली, पण मला कोणीही ती क्लिप खरी आहे का खोटी आहे का, त्याच्या मागचं सत्य काय आहे हे मला कोणीच विचारलं नाही. आणि आपणही कोणी त्याची शहानिशा केलाच नाही की ती क्लिप खरी आहे का खोटी आहे ती. पण मोठ्या प्रमाणामध्ये ती क्लिप व्हायरल झाली आणि त्याच्यामध्ये मला वेगळी वेगळी विशेषणं लावली गेली. म्हणजे एक काळ माझ्याबद्दलची एक प्रतिमा आपण सर्वांनीच वैयक्तिक चर्चेतनं की बाबा मी कितीही जरी आक्रमक असलो, चिडकर चिडलो असलो तरी देखील मी चुकीच्या पद्धतीने वागत नाही, माझ्या चुकीच्या पद्धतीने माझ्या तोंडातनं शब्द जात नाही, अशी आपणच सर्वांनी माझी प्रतिमा केली. पण त्या व्हिडिओमध्ये जर आपण बघाल किंवा त्या ज्या काही बातम्या आणि त्याला जी काही टॅगलाईन लावल्या गेल्या त्याच्यामध्ये दबंगगिरी, दादागिरी, भाईगिरी, गुंडगिरी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मला टॅगलाईन लावल्या गेल्या. अर्थात काय तेवढ्याच एका बाजूनीच त्या बातम्या झाल्या असं काही म्हणण्याचं कारण नाही, कारण दुसऱ्या बाजूनी काही पत्रकारांनी, काही मीडियानी, काही सोशल मीडियानी माझी देखील बाजू वेगळ्या पद्धतीने जी सत्य काय असेल ती मांडण्याचा प्रयत्न केला, त्यांनी ती मांडली. पण मुळात तिथं झालं काय, खरं काय, खोटं काय हे आपल्यापर्यंत कुठंच पोचलं नाही. आणि म्हणून आजची ही प्रेस या ठिकाणी मी घेतोय. सर्वांना सांगतो की विजय केमिकल्स लोटे, या लोटे मधले जी ही विजय केमिकल्स आहे तिथे त्यांच्या नवीन प्लांटचं काम चालू आहे.
मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, माझी स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, मी त्या कंपनीमध्ये डायरेक्टर आहे आणि सातत्याने मी कामं करून माझी कंपनी चालवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असतो. मग ती गव्हर्नमेंटची कामं असू देत, नाही तर प्रायव्हेट कामं असू देत, नाही तर प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन असू देत, हा माझा मी व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी करतो. आणि त्याचप्रमाणे रितसर मला त्या विजय केमिकल्स लोटेची मी वर्क ऑर्डर घेऊन मी ते काम मिळवलेलं आहे आणि ती वर्क ऑर्डर आज माझ्या या ठिकाणी हातामध्ये पण आहे की मी ते काम टेंडर भरून मी त्या ठिकाणी ते काम मिळवलं. आता हे काम मिळवत असताना ह्यांच्याच याच कंपनीच्या विजय केमिकल्सच काही महिन्यापूर्वी आणखीन एक टेंडर निघालं होतं, ते डिसमेंटलिंगचं होतं. ते डिसमेंटलिंगचं टेंडर मी कोट केलं, माझा कोट हा हायर साईडला आला. मला न देता त्या कंपनीने लोअर साईडच्या ज्या व्यक्ती होती, जी कोणी टेंडरर होता, ज्याची कोणाची बीड होती, त्याला ते काम दिलं. मी जाऊन काही दंगा नाही केला कंपनीत, मी जाऊन काय राडा नाही केला कंपनीत, मी जाऊन कोणाचं काम नाही बंद पाडलं. ठीक आहे, हा व्यवसाय आहे, ह्याच्यात कॉम्पिटिशन हे होत असतात, सगळीच कामं मिळा मला मिळतील अशी काही अपेक्षा असणं चुकीचं आहे आणि म्हणून मी शांत राहिलो. ते काम तिथल्याच कोणीतरी व्यक्तीने केलं, मला माहितीही नाही कोणी केलं. हे एवढे द्यायचे कुठनं आणि कशाबद्दल? नाही नाही काम करण्याकरता. साहेब हे बघा म्हटलं, तुम्ही जर मला सारखा सारखा त्रास देणार असाल तर हे मला सगळं मला वाटलं आमच्या साहेबांच्या कानावर घालावं लागेल. एकदा आता यापूर्वी मी घातलंय, त्यांनी दुर्लक्ष आम्हाला करायला सांगितलं, पण तुम्ही जर तसं म्हणणार असाल तर आम्हाला सांगावं लागेल. त्यांना एवढी गुरमी, एवढी मस्ती त्या व्यक्तीला झालेली होती. त्यांनी सांगितलं, तुला ज्याला सांगायचं त्याला सांग, तुला ज्याला सांगायचंय त्याला सांग, आणि तुला झेपत नसेल तुझ्या साहेबाला इथं बोलव. ही यांची भाषा होती. त्यांनी फार सौम्यपणे नम्रपणे सांगितलं दर्शननी की आमचे जे साहेब आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत विक्रांत जाधव, आणि ते त्या ठिकाणी पक्षाच्या मिटिंगला गेलेत, आता ते तुमच्यासाठी कुठे येणार इथनं, ताबडतोब त्या ठिकाणी त्याला इथं बोलव, तर आता हा विषय सुटेल, नाही तर मी तुझ्या आता लेबरना मारणार, मी तुझ्या लेबरला मारणार. त्यांनी थोडंसं म्हटलं मी पोलिसांना वगैरे सांगेन, त्याच्यावरती पण त्याची अररावी, कोणाला सांगायचं त्याला सांग. आमचा बॉस जिथं बसलाय सरकारमध्ये योगेश दादा कदम, त्यांचा जोपर्यंत आमच्या डोक्यावर हात आहे, रामदास भाईंचा आमच्या जोपर्यंत डोक्यावरती हात आहे तोपर्यंत आमच्या केसाला पण कोण धक्का लावू शकत नाही. आणि हे काय दहा लाख काय माझे एकट्याचे नाही आहेत, अण्णा कदम आणि त्या ठिकाणी शशिकांत चव्हाण आमचे जिल्हा प्रमुख, त्या दोघांचा याच्यामध्ये हिस्सा आहे, ते पॅगोडात बसलेत आणि त्यांनी मला हे कलेक्शन करून आणायला सांगितलंय, तुझ्या साहेबाला हात हलवत यायला सांगू नको, पैसे घेऊन यायला सांग. ते आता सचिन कातेला विचारायला लागेल तुम्हाला.
का व्याख्या काय स्थानिक म्हणून व्याख्या काय? आणि स्थानिक असलेला काय हरकत नाही, तुम्ही मेहनत करा. मी दोन हजार सतरा साली जिल्हा परिषदेचा सदस्य झालो, विरोधी पक्ष नेता झालो, जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, आता जिल्हा प्रमुख झालो. आजही मी माझा काम धंदा करून मी माझं राजकारण चालवतो. आजही मला माझ्या रस्त्याच्या कामांवरती जाऊन उन्हात तानातनं तोंडाला फडकी बांधून टोपी घालून त्या धुळीमध्ये उभं राहायला आम्हाला लाज नाही वाटत. तुम्ही मेहनत करा, तुम्ही काम करा, तुमची योग्यता तिथपर्यंत न्या, तुम्ही तेवढी पत तुमची निर्माण करा आणि मग ते तुम्ही मिळवा ना काम. दादागिरी करून आणि लोकल सांगून ते असं होत नाही, असं होत नाही. उद्या जर का असं आपण जर म्हणायला लागलो, आपण खूप चांगला प्रश्न विचारला, लोकलची व्याख्या काय, थोडक्यात तुम्हाला ते म्हणायचं आहे. तुम्ही पण जर परप्रांतीयांच्या ह्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला बसवत असतील ही लोक, तर लोकलची व्याख्या काय हा तुमचा खरा प्रश्न आहे. बरोबरच आहे, मी तेच म्हणतोय. हे माझ्यासारख्या व्यक्तीला जर का त्या ठिकाणी खंडणी मागायची हिंमत होते, त्याची मी कारणं सांगितली. त्यांचे मंत्री योगेश कदम आज सत्तेत आहेत, गृहराज्यमंत्री आहेत, तेच जर का असे दोन नंबरचे डान्सबार सारखे धंदे करून ते जर का व्यवसाय करत असतील, त्यातनं पैसा उडवून राजकारण करत असतील, तर हे चेले चपाटे करणार काय? कार्यकर्ते शेवटी नेत्याकडनंच आदर्श घेणार ना त्यांच्या, तो त्यांनी घेतलेला आहे आणि त्याला आता रोख लागेल, एवढं मी तुम्हाला सांगतो.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.